सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहे संक्रांतीसाठी तिळाची वडी. एक वाटी तीळ घेतले, चांगलं मंद आचेवर भाजून घ्यायचे. तीळ चांगले आता उडायला लागलेत असे, म्हणजे तीळ भाजले गेलेत. आता एका ताटात काढून घेते. इथे एक 2 चमचे तूप घालायचं. ज्या वाटीने मी तीळ घेतले होते त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. गूळ पाक विरघळला आहे तरी पण जरा असे बुडबुडे येऊन द्यायचा, गूळ लालसर होऊन द्यायचा. चांगला असं कठीण पाक करून घ्यायचा. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि जर पाक झाला का बघायचं आहे. कठीण असा पाक करून घ्यायचा आहे. गोळी अशी तयार झाली आहे. ह्यात आता मी तीळ घालून घेणार आहे. मस्त असा वडी करण्यासारखी तयार झालेले आहे. सुंदर अशी तिळाची वडी कुरकुरीत तयार.